आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अयोध्यापती रामचंद्रांच्या वंशजांची वचनपूर्ती प्राणप्रतिष्ठा दिवशी निराधार विधवा महिलेच्या घराचे स्वप्न साकार, सामाजिक संस्थेचा देशातील पहिला स्तुत्य उपक्रम. अकोला जिल्ह्यातील पातूर ग्राम आगीखेड येथील श्रीमती कांताबाई भारत सिंग तंवर या निराधार विधवा महिलेचे अतिवृष्टीमुळे कोसळलेले घर राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड या सामाजिक संस्थेच्या वतीने नव्याने बांधून देण्याचे तसेच त्याचे वास्तुपूजन व लोकार्पणाचे महत्त्वपूर्ण काम अयोध्यापती प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या ऐतिहासिक अशा शुभदिनी झाले. राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहराचे तसेच पातूर तालुका विकास मंचाचे अध्यक्ष शिवकुमार सिंग बैस यांच्या अथक परिश्रमाने चारशे स्क्वेअर फुटाच्या दोन स्लॅबच्या खोल्या व टॉयलेट बाथरूमचे संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच उज्ज्वला गॅस योजनेतून गॅस सिलेंडर व शेगडी यावेळी उपलब्ध करून देण्यात आली. घरकुल लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन श्री क्षेत्र देहू नगरपंचायतच्या प्रथम नगरसेविका व महिला बालकल्याण समितीच्या सभापती सौ पौर्णिमा विशाल परदेशी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. देहू नगरपंचायतच्या सभापती सौ पौर्णिमा विशाल परदेशी बोलताना म्हणाल्या की शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सुवर्ण अक्षरांनी कोरून ठेवल्या जाणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या पवित्र दिवशी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते अयोध्यापती प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचे लोकार्पण होत असताना त्याच दिवशी अतिदुर्गम भागातील आदिवासी भागातील निराधार विधवा महिलेच्या स्वप्नातील घरकुलाचे लोकार्पण माझ्या हातून झाले, ही माझ्यासाठी गर्वाची बाब आहे. राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थेनी देशाला व समाजाला या उपक्रमातून अतिशय उत्तम व चांगला संदेश दिला आहे. राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड ही एकमेव संस्था आहे जी निराधार विधवा विकलांग महिलेला शबरी मातेप्रमाणे स्वच्छ सुंदर घरकुलात ऐतिहासिक दिनी वसवले. दुसरीकडे पंतप्रधान मोदींनी प्रभू श्रीराम यांना भव्य दिव्य अशा मंदिरात बसवले, हा खूप दुर्मिळ योगायोग आहे असे मत व्यक्त केले. माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी बोलताना सांगितले की शिवकुमार सिंग बैस यांनी विधवा महिलेसाठी उपलब्ध करून दिलेले घरकुल नवीन युवा वर्गाला आदर्श व प्रेरणा देणारी गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांना सत्यात साकारण्यासाठी असे स्तुत्य उपक्रम देशातील इतर तरुणांनी राबविल्यास कुणीही बेघर राहणार नाही असे स्पष्ट मत व्यक्त करून त्यांनी संघटनेचे खूप कौतुक केले. याप्रसंगी माजी आमदार बळीराम सिरस्कार, गटविकास अधिकारी सुभाष काळे, मुख्याधिकारी सय्यद अहसानुद्दीन, ठाणेदार किशोर शेळके, पातूर तहसीलदार रवी काळे, आगीखेड गट ग्रामपंचायत सरपंच गजानन टप्पे, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राणा अशोक सिंग इंगळे, पत्रकार संघटनेचे पातूर तालुकाध्यक्ष देवानंद गहिले, माजी नगर परिषद उपाध्यक्ष राजू उगले.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नारायण अंधारे, वीरपिता काशीराम निमकंडे, उपाध्यक्ष अशोकसिंग परदेशी, शिंदे हराळी सरपंच राणा प्रमोद सपकाळ, देवठाणा सरपंच राणा शिवदास मोरे, माजी सरपंच राणा सवी रवी सुरडकर, माजी उपसरपंच निलेश हिवराळे, रवींद्र इंगळे, किसन जामोदे, गणेशगिरी गुरुजी, राणा समाधान गाडेकर, तलाठी महादेव नाईक, महाराष्ट्र राज्य रुग्णसेवक संघटना उपाध्यक्ष योगेश लवडे, सरचिटणीस मंगेश केनेकर, सरचिटणीस रक्षण देशमुख, पातूर शिवसेना शहर प्रमुख पवन तायडे, भाजपा शहर उपाध्यक्ष गणेश गाडगे, पिंपरी चिंचवड शिवसेना शहर संघटक राणा प्रवीण सिंग राजपूत, पिंपरी चिंचवड शिवसेना समन्वयक राणा राजेंद्र सिंग राठोड, लघु उद्योजक व संघटनेचे सोशल मीडिया प्रमुख राणा गणेश सिंग राजपूत, राणा रुपेश सिंग राजपूत, राणा सुनील सिंग पाटील, राणा ललित राजपूत, राणा रामसिंग ठाकूर, राणा जितेंद्र सिंग पाटील, दिलीप सिंग बायस, बजरंग दलाचे प बजरंग दलाचे पैलवान संजय यादव, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पातूर विभाग प्रमुख धारकरी विजय राऊत, ह ब प लक्ष्मण बारतासे, सामाजिक कार्यकर्ते राहुल उगले, सुहास देवकर, विनोद तेजवाल, डॉक्टर विलास हिराळ हिरळकार, वासुदेव गाडगे, बाळू वडदकार, राणा करणसिंग गहिलोत, शामराव गाडगे, महेश बोचरे, विनोद वडदकार, मधुकर राखोंडे, स्वप्नील तायडे, लघुउद्योजक दिलीप देवकर, सुनील तायडे, सतीश बनसोड, बंडू अत्तरकार, देवीदास पारधी, रमेश अत्तरकार, सोनू बनसोड, विशाल काळे, उमेश गिरी, रामकृष्ण अत्तरकार, प्रवीण अत्तरकार व राजपूत संघटनेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी ए न्यूज प्रतिनिधी जालम सिंग परिहार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.